पाणी.
मी तुला आठवण येते
कोणाला आठवण येते? कोण आठवण काढतंय रे?
दिव्या आठवण काढत.
दिव्या काढत असेल.
मी गोटे दाखवून काढतोय गोट्याला उचले
हा.
कुणाची आठवण येते तुला? दिव्याची येत नाही का? नमस्कार, नमस्कार, नमस्कार. तुम्ही गोरेच दिसताय हो, पण कसं काय बरं? बघा ना, मिशी बिशी आहे. मीच काळी दिसते. एक नंबर.
नमस्कार.
नमस्कार, स्वागत आहे आजच्या नवीन लाईव्ह मध्ये.
नवीन लाईव्हमध्ये.
Sunday special.
Gejage family YouTube चॅनलमध्ये.
आवाज येतोय का आमचा?
येतोय का आवाज? या लवकर, 1 मिनिट झाला.
कमेंट करून सांगा.
या पट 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 लवकर.
रविवारचे तरी मोबाईल घेतात का नाही माणसं?
या या पटकन या.
आले आले.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. ए, फ्रुटी घेऊ नकोस शंभू.
1 मिनिट 39 सेकंद, 42 सेकंद.
तीन जण आलेत की.
या या.
ज्योती खरात, हाय दादा बहिणी, हाय हाय.
हाय ताई. हाय, नमस्कार.
नमस्कार.
कसे आहेत सगळेजण? कशा आहात? येतोय का आवाज?
झालं का जेवण सगळ्यांचं? आज संडे स्पेशल.
आज खास तुमच्यासाठी आलोय.
काय काय बेत आहे आज सगळ्यांकडे?
कुणाला काही शंका असतील, काय असतील आमच्याबद्दल तर विचारू शकता बिनधास्त.
एक आपल्या ह्याच्यावर स्टोरी एकदा टाकायची हो ह्याची, म्हणजे व्हिडिओ बनवून टाकायचं, पण कधी बनवायचा वेळच भेटत नाही.
हम्म.
कहाणी, कहाणी, आमची कहाणी खरंच इंटरेस्टिंग आहे, व्ह्यूज लय येतात.
दिल जेले.
दिल जे <laughs> दिल दिले.
कसे आहेत सगळे? बरे आहेत का?
मजेत.
येतोय का आवाज?
म्हटलं चला आज खास तुमच्यासाठी 2-3 तासाचा वेळ गप्पा मारायला.
कारण सारखं सारखं येणं होत नाही लाईव्हला वगैरे, नाही का?
येणं होत नाही.
बरेच काम आहे आणि कामाचा वगैरे व्याप पडलाय. असो काय, परवा आम्ही एक कॉमेडी व्हिडिओ टाकला होता की नाही का, रस प्यायला तरी कोणी बोलवा वगैरे असं तसं, नाही का?
आंबा आंबा.
तर आज आंबे आणून दिलेत जवळजवळ, नाही का, 10 डझन आंबे घरी आलेत, ते पण खास रत्नागिरीवरून. एवढं प्रेम आहे तुमच्या सगळ्यांचं आमच्यावरती.
खरंच खूप खूप, म्हणजे आम्ही सहज असं नाही का, सहज म्हणून काढला होता व्हिडिओ.
सहज बनवून काढला होता.
तर 10 डझन
तर रत्नागिरीचे हापूस आंबे आलेत घरी, जवळजवळ 10 डझन.
घरी दाखवते, थांबा थांबा दाखवते.
एवढे, नाही का?
एवढं प्रेम आहे तुमचं आमच्यावरती.
हे बघा, रत्नागिरीचा प्युअर हापूस आंबा आहे, किती छान आहे. आणि सुगंध तर वा, घरात निसता घुमघुमतोय.
डायरेक्ट घरी घरी आणून दिले डायरेक्ट. कोणच नाहीये म्हणजे काय. या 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 लवकर या.
25 जण आहेत अहो, कोणच कसं नाही, सगळे आहेत.
25.
तर म्हटलं चला आता मे महिना
आपलं या महिन्यात पहिलं ही येणार आहे, यूट्यूबचं पेमेंट येणार आहे या महिन्यामध्ये.
पेमेंट येणार आहे. <laughs> 2-3 वर्षाची प्रतीक्षा आता या महिन्यात फळाला येणार आहे. <laughs> खरंच खूप म्हणजे खूप छान वाटतंय. आणि त्याच्यापेक्षा पण जास्त उत्सुकता मला 1 लाख प्लेटची आहे, सिल्वर प्लेटची, म्हणजे नाही का.
चायनीज सिल्वर प्लेट लवकरात लवकर येईल आपल्याला.
आणि खरंच मी खूप वाट बघते सिल्वर प्लेटची. एक लाईक केलाय कोणीतरी, thank you, धन्यवाद.
कारण काय ना, खूप दिवस झाला आम्ही हे चालू आहे आपलं नाही का, तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट पण आहे. आता लाईव्हमध्ये कोण बघतात मला माहीत नाही, म्हणजे दिसत नाही तसं, पण बरेच असतात लाईव्हला वगैरे.
किती पेमेंट?
पेमेंट येईल ना, आल्यावर सांगू आम्ही नाही का, तसं सांगता येत नाही.
म्हणजे अजून आलं नाही, येईल या महिन्यात, पण आल्यावर सांगू नक्कीच.
हा
एक व्हिडिओ बनवू त्याचा आणि अपलोड करू. किती येईल, काय येईल, सगळं तुम्हाला सांगता येईल.
तसं यूट्यूबच्या नियमानुसार सांगता येत नाही एक्झॅक्ट, पण काहीतरी सांगाव.
पण काहीतरी शब्दात सांगू, तुमच्यापर्यंत तो व्हिडिओ नक्की पोहोचू.
लपवायचं तसं काय नसतंय, कारण ते त्यांचं जे पॉलिसी आहे त्या पॉलिसीनुसार सांगता येत नाही.
तुम्हाला असं कोड्यात सांगायला परमिशन असती, पण ते तुम्हाला ओळखता आलं पाहिजे असं असतंय.
झालं. बाकी काय म्हणताय, कसे आहेत, बरे आहेत का सगळे मित्रांनो? कारण खूप दिवसातून लाईव्ह आलोय, कधीतरी येत असतो 15-20 दिवसातून कधीतरी लाईव्ह. आज रविवार आहे म्हणलं आज सगळे निवांत असतील, म्हणजे एकदा लाईव्ह येऊ.
कोटी उघडून तिकडे एका कोपऱ्यात बसून तिथे बसल्या. त्यांना थांबा, मला लाईव्ह होऊ द्या.
कारण आता सगळीकडे वातावरण थोडं ही आहे माहिती का, मिक्स आहे, पाऊस आहे, वादळी वारं वगैरे,
पावसाचं म्हणजे आहेच आमच्याकडं तर 3-4 दिवस जरा कंटिन्यू आहेच, थोडा का होईना पडतोय.
पाऊस वगैरे पडतोय सगळीकडे नाही का. पिकं बागायतदार वगैरे कोण आहे त्यांचं म्हणजे आपलं फळबागावर त्यांचं नुकसान झालं असेल.
नुकसान आहे. आणि आंब्याचं तर आता मे महिन्यात आंबे खातात लास्टपर्यंत, पण आंब्याचं पण काय एवढंही दिसत नाही.
आणि आता नंतर ना मग कसं आहे, थोडा प्रॉब्लेम होतो याच्यामध्ये. ऊस वगैरे त्यांचा काही विषय नाही.
चला म्हटलं आज बघूया काय काय गप्पा रंगतायत आपल्या संडे स्पेशल गप्पा. करा कमेंट कोण कोण आहे लाईव्हला, म्हणजे आम्हालाही कळेल ना कोण कोण आहे लाईव्ह, कोण कोण बघतंय ते.
बहुतेक सगळे नवीन आहेत असं वाटतंय मला, कारण जर जुन्या म्हणजे काय ना काय चालू असते नाही का, कंटिन्यू खूप लाईव्हला असतात.
हा, असं वाटतंय, कारण जुने जर असते तर नक्की कमेंट केली असती, बोलले असते.
पण आज बहुतेक थोडं ते यूट्यूबचा प्रॉब्लेम आहे, तुमचं काय नाही, कारण ते अल्गोरिदमनुसार रीच वगैरे जास्त भेटत नाही, नोटिफिकेशन पण जात नाही, त्याच्यामुळे तो प्रॉब्लेम असेल.
रीच नोटिफिकेशन पण कमी पडतं म्हणजे नाही का.
असं काय प्रॉब्लेम आहे, जे आहे ते सगळे आपलेच आहेत.
नमस्कार नमस्कार नमस्कार, स्वागत आहे लाईव्ह मध्ये.
आम्ही सगळे मजेत आहे.
आपण लवकर आलो का
बहुतेक लवकर आलोय लाईव्ह आता, कारण जेवण वगैरे चालू असेल किंवा नाही का बाहेरचाच प्रोग्राम असेल कुठंतरी.
असं वाटतंय? कारण आम्ही आम्ही जेवण केलं लवकरच, आज बाहेर गेलो होतो, तिथून आलो लगेच जेवण केलं.
आज दिवसभर खूप कंटाळा आलाय, कारण मी तर काय पुस्तक वाचत बसलो होतो, कादंबरी वाचतोय आणि त्यांचं काय निवांत काम चालू होतं इकडे तिकडं आपलं.
काम म्हणजे स्वयंपाक हे झाल्यानंतर आम्ही थोडी दोघांनी म्हणजे मी शंभूने झोप काढली आहे त्यांची, आज काय झोप नाही काय नाही, त्यामुळे आपण म्हणतो पण झोप पण महत्वाची आहे. झोप जर नसली तर भरपूर हे होतं नाही का, आजारी पडणं हे ते. आता पावसाळ्यात तर खूप काळजी घ्यावी लागते.
हम्म.
बघा आमच्या शंभू गुपचूप, आमची लाईव्ह चालू आहे, गुपचूप गेला किचनमध्ये, फ्रुटी आणून ठेवलेली, फ्रुटी घेतली गुपचूप किचनमध्येच पिला आणि बाहेर आला. मला कळू नये म्हणून.
जेवण जेवण झालं हो.
जेवण झालं.
तुमचं झालं का नाही? भावा जेवण केलं का? भावा सातारचे वाटतं तुम्ही, सातारचे.
भावा पाहुणा नाशिक.
जय भीम, जय शिवराय. नमस्कार नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
भावा भावा हा शब्द जास्त करून कुठं वापरतात? इकडं साताऱ्यात वगैरे, अकलूज,
पण ती गावच्या साईडला बोललं बरे हा. भावा, राम राम, अजून काय चालतंय की चालतंय.
सांगलीमध्ये. सांगलीमध्ये काय काय म्हणतात, काय काय. मी एकदा गेलो होतो मित्राकडे, तर ते म्हणा काय काय म्हणायसारखं काय कळत नव्हतं मला.
हं.
म्हणजे जसं विचार सुरुवातच करतात काय काय
आणि कोल्हापूरची भाषा कशी आहे?
काय काय म्हणतात ते, खाऊ का, येऊ का, देऊ का, नाही का, असं काहीतरी असते कोल्हापूर.
आणि लातूरची काहीतरी वेगळीच आहे बघा, मला लय ऐकण्यात ती भाषा, पण आता बोलायला नाही.
माय माय.
माय म्हणतात माय.
माय.
हां.
जेवलाव काय, जेवलाव काय व जेवलाव काय, खाल्लाव काय.
हां. बे सोलापूर बे.
<laughs> बे ए बे. सगळ्या भाषा म्हणतात ना, एक गाव बदललं तरी भाषा किती बदल, म्हणजे नाही का, किती बदलतं नाही का असं.
मनसे. गाव आमचं तसं प्रॉपर पंढरपूरचं आहे मी, म्हणजे तालुका. पण सध्या पुण्यामध्ये असतो आम्ही.
पंढरपूर करोळे.
अच्छा, पुणेरी आहात का तुम्ही? मग पुण्यामध्ये म्हणतात काय राव, जेवलाव का? काय राव?
काय राव.
आय राव, असं करताय का राव?
राव राव राव. आता रावची लँग्वेज सुरू राव.
खूप खूप दिवस झाला आम्ही बाहेरच आहे मी गावापासून, त्यामुळे मला बऱ्यापैकी माहीत आहे.
सगळीकडल्या भाषा माहिती आहेत.
पुण्यात आम्ही देहूला असतो.
पुण्यात.
Like done, thank you sir.
Thank you, thank you.
Dehugaon Jagadguru Sant Tukaram Maharaj यांचं जन्मस्थान.
पण आपल्या गावची भाषा वेगळीच हा. राम राम, कसं काय चाललंय?
गावचं वेगळं असतं सगळीकडे. प्रत्येक प्रत्येक 20 किलोमीटरला लँग्वेज बदलत जाते.
कसं बोलते तो गावची बोलून दाखवा ना जरा थोडी.
म्हणजे मराठीच पण थोडाफार भाषेमध्ये बदल होत जातो. जसं की गावाकडे म्हणजे आमच्याकडे मवाळ म्हणतात, मवाळ.
मवाळ.
आणि तिथून पुढं थोडं पुढं गेलो तर ते मऊ म्हणतात, मऊ. असं वेगवेगळी भाषा असते वेगवेगळ्या ठिकाणी.
मवाळ गवाळ.
काही ना काही वेगळं असतं.
कुठे द्या काय गेलं?
आता इकडं अलीकडं इकडं कोकणात करवली वगैरे म्हणतात ना का, आमच्यात कुरवली म्हणतात, कुरवली.
कुरवली हा.
म्हणजे असं वेगवेगळं लँग्वेज प्रत्येक याच्यानुसार बदलत असते.
करवली कुरवली.
आमच्या पाठी काय लागलाय हा. झोप आली, लागली नाही, आली म्हणते आले.
आली आली झोप लागली.
साताऱ्यात म्हणतात झोप आली.
झोप.
अजून ते काय चिनपाट <laughs> ते तिकडे म्हणतात.
<laughs>
अजून काय ते
आमच्या इथं गावाला हे बोलतात, काय म्हणतात तो उलतानाला? काय म्हणतात?
उलतानाच म्हणतात आणि काय म्हणतात.
नाही नाही, थांबा, उलताना हा डाळीच्या ते चमच्याला काय म्हणतात आपण गावाला? पळी पळी. आमच्या इथे त्याला डाळीचा चमचा म्हणतात. मी कधी बेल बेल म्हणतात गावाला, मुंबईला लाटणं.
इंदोरी. इंदोरी तर काय इथून जवळच आहे ना मग. इंदोरीला आता मी सकाळीच गेलो, तळेगावला गेलो होतो त्यावेळेस. इंदोरीला वर्किंगला पण येतो मी कधी कधी.
आपण ते किल्ल्यावर गेलो ते इंदोरीच आहे ना?
इंदोरी फोर्टच आहे ना तिथलं.
हा.
हम मानव है, मानव मनुष्य प्राणी है हम.
दोन पायाचे दोन हाताचे.
क्या चल रहा है अभी? तो कुछ नहीं चल रहा है भाई.
रांगडी रांगडी भाषा, रांगडी भाषा.
भाई हंसो नको तुम, हम हंसते नहीं है, बोलते हैं.
हसे तो दात दिसे. कैसे हसे?
तर काय म्हणता अजून, काय चाललंय?
होय हो.
हा?
लगातार हसून दाखवल्यावर मग असा हसत बसल्यावर समजा एक गेम आहे आणि हसायचा आहे.
हम्म.
1000 रुपयाची पैसे ते समोरचं पण किती हसलं असं बघूनच किती हसतंय म्हणून.
हम्म. आज तळेगावचा बाजार मे बी आज होता बहुतेक. मी दुपार सकाळी आलो होतो खूप, म्हणजे 11-12 वाजता, त्यामुळे काय माहित नाही मला.
काल काल काल.
तळेगावचा.
आज संडे. हा, आज गेले होते नाही का तुम्ही तळेगावला आंबे घ्यायला?
आजच गेलतो ना.
हा.
शनिवारी, हा नाही, शनिवारी बाजारपेठ काय माहित राव, कारण मी तळेगावला असतो.
एवढं बाजारपेठेचं माहित नाही.
हा नाही, बरोबर आहे, कारण शनिवारी एक रिटेलर तिथले बंद असतात, कारण आज रविवारचा बाजार असल्यामुळे ते चालू ठेवत असतील.
हम्म.
रविवारी ते सुट्टी नाही घेत. मी येत असतो तळेगावला, माझं वर्किंग असतं त्यामुळे तिकडे.
परवा शनिवारी वडगावला गेले होते, वडगाव. आज तळेगावला.
आज तर उठे.
तुम इज्जत ले रहा है? नहीं भैया, ऐसा कुछ नहीं है.
गप्प शंभू. काय मग कस काय चाललंय मंडळी? राम राम. जेवलाव का? खाल्लाव का? मला ते खाल्लाव का पिल्लाव का? आमच्या ताईच्या इथं भाषा कसली असते हो?
किसने?
वकट्टी. पहिल्या पुरीला वकट्टी म्हणतात, वकट्टी.
नहीं नहीं भैया, अरे ऐसा कुछ नहीं भाई. आप कौन हो? आप ऐसा, आपका आप कौन हो? ये ऐसा थोड़ा अलग लगा मुझे, इसलिए बोला मैंने, ऐसा कुछ नहीं है. कहाँ से है आप? आपको मराठी आती है कि नहीं? हम तो महाराष्ट्र से है, इसलिए इतना प्योर हिंदी आता नहीं है हमें.
हमको हमको ज़्यादा हिंदी नहीं आता है, थोड़ा बहुत मराठी में लैंग्वेज हमारा हो जाता है.
मिक्सिंग मिक्सिंग आता है, ऐसा प्योर नहीं आता है.
मराठी थोड़ा बहुत आता है हमारे हिंदी में, मतलब म्हणजे आता <laughs> सांगाय सांगाय तेवढी प्युअर हिंदी येत आहे.
असो, असं काही कोणाला नाराज करायचं नाही किंवा त्या दृष्टीने नाही बोलत, पण ठीक आहे.
तर कसं काय मग?
बाकी काय काय चाललंय आज? काय एवढं
आज एवढा रीच नाही हो.
कुठला आहे तू? हा, आता मी महाराष्ट्राचा आहे, महाराष्ट्र, पुणे.
ताई, जेवण झालं का? हो हो, जेवण आज लवकरच केलं आणि म्हटलं चला आपल्या फॅमिलीला एकदा भेटून येऊ.
ॲक्च्युली दुपारीच लवकर जेवण बनवून ठेवलं होतं, त्यामुळे आज लवकर जेवण झालं.
म्हणजे दुपारीच बनवलं होतं, फक्त चपात्या संध्याकाळी केल्या.
बघा, तुला मराठी येते तरी सुद्धा तू हिंदीमध्ये बोलतोय आणि वरून म्हणतोय आमची भाषा अशी बोलू नका आणि तशी बोलू नका.
सगळ्यांना सगळ्या भाषा येतात, पण आम्हाला ती मराठी भाषेत सवय लागते, तर थोडंफार आमचं मराठी तोंडातून निघतंच. तुम्ही कुठून आहात? आम्ही पुण्यातून आहे ताई. आमचं गाव सोलापूर आहे.
ताई नाही, ते सर आहेत सर.
सर, हा सर.
आम्ही पुण्यातून आहे. पंढरपूर प्रॉपर आहे आमचं गाव.
आज पापणी फडफड करते बघा माझी.
चांगली गोष्ट आहे, मराठी शिकत आहे तर.
गपरी शंभर. कसं काय मग, काय आज चाललंय, काय काय नाही? आज रीच कमीच आहे जरा.
असं काय प्रॉब्लेम नाही, थोडंफार ते होत राहते, कारण कंटिन्यू येणं होत नाही, त्यामुळे रीच जास्त नाही असं होत.
लवकरच आम्ही तुम्हाला यूट्यूबच्या पेमेंटचा व्हिडिओ अपलोड करणार आहोत. 2-3 दिवस तर लागतीलच.
यवतमाळ जिल्हा खूप लांबून आहेत. Like done, thank you sir, thank you.
Thank you, thank you. एवढं बारीक मला दिसत पण नाही.
इंदोरीला तसं थांबण्याची कधी वेळ येत नाही. मी असतो, मॅडम आहे तिथे एक डॉक्टर, त्या डॉक्टरांची विजिट असते मला. इंदोरीला फोर्ट बघायला होतो, नंतर ना ते कुठलं का इंद्रेश्वर मंदिर बघायला आलो होतो, मध्ये
इंद्रेश्वर मंदिर, हा महादेवाचं.
महादेवाचं मंदिर. येतो मी. असं मिसळ चांगली आहे तर कधी कधी म्हणले नाही मला कोण किंवा माहीत नाही एवढं. आता मी बरेच वेळा फिरतो.
पण इंदोरीला कुठं मिसळ म्हणजे दुकानं कुठे आहेत त्याच्यात?
वडा खाली तिथं कुठं तर मंदिर ते बघू बघू, जमलं तर येऊ नक्की.
येऊ येऊ, नक्की येऊ.
येवलेचा चहा, तुमच्या तळेगावचा भोसलेचा चहा चांगला आहे. अजून
चहाचा विचार आहे ना, चहाचं लगेच.
खालुंब्रेमध्ये वडापाव आहे, कोकाटे वडापाव, बरेच काय काय.
कारण हे फिरतीवर असतात, ह्यांना चहाचं माहिती दुकान.
आम्ही रोज आमचं काम असते फिरायचं रोज इकडं तिकडं.
फिरायचं आणि चहा प्यायचा. गुपचूप वडापाव भजी खाऊन यायचं.
इंदोरचा पोहा, इंदोर म्हणजे ते इंदोर वेगळं आहे आणि इंदोरी म्हणजे आमच्या इथं पुण्यामध्ये एक इंदोरी आहे, ते गाव वेगळं आहे, इंदोर वेगळं आहे.
हा, इंदोर म्हटलं लांब असेल हो.
पेमेंट सध्या येईल, अजून नाही.
नक्की बाबा. येईल, आल्यावर नक्कीच व्हिडिओ अपलोड करू तुम्हाला सगळ्यांना बघायसाठी.
त्यावेळेस सगळं तुम्हाला सांगतो नाही का, म्हणजे चॅनल कधी चालू केला किंवा काय अडचण येतात, काय काय कॅटेगरी असते, काय करावं लागतं,
काय अडचण आल्या, काय नाही, तर त्या एवढ्या वर्षाचं किती काय हे झालं <laughs> ते सगळं.
किती काय पेशन्स किती पाहिजेत, काय 2-2.5 वर्ष काहीच येत नव्हते नाही का.
धुळ्यामध्ये काय चांगलं आहे काय माहीत राव. धुळे तिकडं नाही जाणं झालं कधी माझं.
धुळे मालेगाव ते तिकडं.
तिकडं ते हे आहे ना खापराची खापराची पोळी तर.
नाशिक नाशिक. खापराची पोळी हा. ते मांड्या मांड्या मांड्या.
खापराची पोळी आहे ना फेमस. मांडे जेवण.
मांडे जेवण. खापराच्या पोळ्या पण म्हणतात आणि ते मांडे जेवण पण म्हणतात. मांडवे मांडव मांडे.
हम्म. आता इथंच कार्यक्रम झालता ना त्यावेळेस होतं त्यांचं जेवण ते.
नाशिकवरून आल्या होत्या पोळ्या.
हा हा हा, बरोबर.
हा.
पंढरपूरची बाजार आमची फेमस आहे. अजून काय काय आहे, बरंच आहे ना. भिगवणची मच्छी.
हा, भिगवणची मच्छी परत काय बरं मुंबईचा वडापाव. एका प्रे बंद करू नको ते.
मुंबईचा गपरे. मुंबईचा वडापाव.
शंभू आवाज येतो ह्यात. अजून
अजून तासगावची ही द्राक्षे.
द्राक्ष. हा, कोल्हापूरचा तांबडा पांढरा.
अजून जळगावचे केळे.
सातारचं. हा, सातारचं झणझणीत ही काय?
सातारचे कंदी पेढे.
कंदी पेढे. हा, अजून काय पुण्यातलं काय?
अजून काय? पुण्याची मिसळ पण आहे चांगली. अजून काय आहे?
मटकी भेळ.
मटकी भेळ. बरेच काय काय. येवले चहा पुण्याचाच आहे.
येवले चहा. परत अजून अजून काय तर आहे हो, थांबा.
समोसा.
नाही नाही, थांब. आता आठवत नाही.
पावभाजी.
सोलापूरची बाजरीची भाकरी, कडक कडक बाजरी भाकरी.
ती खा खा काय खाकरा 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 खाकरा.
खाकरा खाकरा.
अजून काय बरं?
मधमाशा.
थांब थांब रे, अजून आठवू दे मला. अजून काय काय आहे? तुम्ही पण सांगा हो जरा.
अजून आता किती सांगितले मी, बरेच सांगितले.
नाही नाही, मी फॉलोअर्सला म्हणते, आपल्या फॅमिलीला सांगा कुठलं काय फेमस आहे. रत्नागिरीचा आंबा, देवगडचा आंबा, कोकणातली काय म्हणते त्याला, घावणं का आंबोळी काय म्हणते त्याला?
हम्म.
परत शेवाळ्या तसल्या वेगळ्याच बनवतात मालवणी लोक.
हम्म.
त्यांच्या हातचं जेवण मला लय आवडतं, पण काय भारी लागतं. मी म्हणले काय झालं, लाईट हलवली आहे ना, लय लय आगाव आहे खूप.
कस कस काय केलं काय माहित अचानक.
नाही नाही.
थांबा, फिल्टर लाईट, हा राहू दे राहू दे. नाहीतर ते काय दिसत नाही असं.
हम्म. कसं काय मग अजून काय बोला चला. आपल्या गावचं काय फेमस आहे?
करोळ्याची बोकडं फेमस आहेत आमची बकडं.
बोकडं.
पेमेंटसाठी किती? ॲक्च्युली पेमेंटचं तसं काय नसतंय. त्यांचा क्रायटेरिया आहे दोन. तुमचे 1000 सबस्क्रायबर आणि 3 महिन्यामध्ये 1 कोटी व्ह्यूज शॉर्ट व्हिडिओ असतील तर, आणि लॉंग असतील तर एका वर्षामध्ये 4000 वॉच टाईम पूर्ण व्हायला पाहिजे. जर ते पूर्ण झालं तर मग तिथून मग तुमचा चॅनल मॉनिटाईज होतो आणि मॉनिटाईज झाल्यानंतर मग तिथून पुढे तुम्हाला ते रेव्हेन्यू चालू जनरेट व्हायला चालू होतो. त्याच्या आधी काही येत नाही.
थांब रे, काय बघू दे मला. थांब 2 मिनिट, 2 मिनिटं थांब, थांब 2 मिनिटं सर.
सध्या रेव्हेन्यूचा खूप प्रॉब्लेम आहे.
हाँ, इसको
आपले जवळजवळ 80,000 सबस्क्रायबर झालेत पूर्ण.
शंभू बोल. हे आमचा शंभू आहे, आमचा पोरगा. दिव्या आमची गावाला गेली. काय तर आज लाईटीला झालेच आमच्या रिंग लाईटला, ते सारखंच हे होतंय. लाईक लाईक बघा, दिल दिल आले, दिल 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 पाठवले दिल.
Thank you.
वरच वरच सगळ्यांना. बघ किती फरक पडतो ना रिंग लाईटने.
Hi, hello, hi.
हाय शंभू, केसावरून उठ.
काय विचारायचं आहे का तुम्हाला?
Okay, good luck.
Thank you.
यंदा सण पण भरपूर लवकर आले. दिवाळी तर ऑक्टोबर महिन्यातच आहे.
हो, जेवण झालं आमचं आज लवकरच.
बस, सोड बाळा, सोड.
तुमचं झालं का सगळ्यांचं जेवण? सहा सहा जणांनी लाईक केले. Thank you for 6 like, 23 on live.
Thank you, thank you. चला तर मग असंच भेटू आपण. चालेल, बाय. मुश्किल जाता काम आहे.
कशाला काफी YouTuber कशाला
हां,
Okay okay, thank you, thank you.
YouTuber का इंस्टावर आता इंस्टा करायचं
लाईव्हला आल्याबद्दल सगळ्यांचं धन्यवाद.
मनापासून धन्यवाद. नीट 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 जरा.
भेटूयात नंतर.
पुढच्या ब्लॉगमध्ये.
लवकरच तुमच्यासाठी छान व्हिडिओ अपलोड केला जाईल. तुमच्यासाठी ही आनंदाची बातमी असेल.
Thank you, bye.
Bye, भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.
असेच व्हिडिओ लाईक करत राहा, शेअर करत राहा, सबस्क्राईब करत राहा.
शेअर करा, आमच्या ब्लेक लायकनला क्लिक करा.
आता सगळे लाईव्ह यायला लागले. हाय हाय.
बरं बरं, नमस्कार नमस्कार.
बाय, नमस्कार.
मी नवीन आहे. Okay, thank you.
Okay okay okay, बोला बोला.
काय म्हणताय?
झालं का जेवण?
झालं का जेवण? हाय दादा, हॅलो, बाय बाय, नमस्कार.
नाही नाही, बोला बोला. तुम्ही आता झाले, नवीन आहे म्हटले म्हणून म्हटलं बोला.
Hello, bye bye bye, thank you.
काय म्हणता? तुमच्यासाठी अजून 2 मिनटं जाऊ द्या तुम्ही.
बोला बोला, काय म्हणता?
नाही नाही नाही, बोला बोला, असं काही नाही. काय म्हणताय बोला. ताई गाव कोणतं? आमचं गाव पंढरपूरकडचं आहे आम्ही, पण असतो पुण्यामध्ये. थांब बाळा, दिसत नाही, लागेल लात लागेल तुला. काय म्हणताय दादा, बोला.
असो चालेल, thank you, bye, good night.
Bye.